शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे वाकी शिवण्यासाठी चाललेलं आहे. वाकी शिवणे सांगोला. आता सफेद जांभळ जर म्हटलं तर ही मेडिसिन प्लांट म्हणून आता नवीन व्हरायटी असल्यामुळे बाजारामध्ये जे सहाशे रुपये किलो आता सध्या दर आहे, आपण जवळपासच्या मार्केटमध्ये त्याचा दर बघू शकतो. आता ही जी रोपं आहे ती दोन वर्षाची रोपं लोडिंग चालू आहेत. रोपाची किंमत दोनशे रुपये आहे आणि लागवड अंतर आहे ते दहा बाय आठ, बारा बाय आठ, पंधरा बाय पंधरा. ज्या शेतकरी बंधूंच्याकडे क्षेत्र भरपूर आहे त्यांनी अंतर कमी केलं चालेल, ज्यांच्याकडे क्षेत्र अपुरं आहे त्यांनी पंधरा बाय पंधरावरती लागवड करा, कारण ह्यामध्ये आपल्याला आंतरपिकं पण घेता येतील आणि व्हरायटी डॉर्प आहे, बुटकी जात आहे. आता जे जांभळाला आपण बघतोय मोहर आलेला, हे कलमी रोप असल्यामुळे दोन वर्षाचं रोप आहे, त्याला जांभळ पण बऱ्यापैकी आता सेटिंग झालेले आहेत अशा प्रकारे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लागवडीपासून उत्पादनापर्यंत सर्व माहिती घेणार आहोत. बघू शकतो जांभळ कशी सेटिंग झालेली आहे. सफेद जांभळ म्हटलं तर आता जांभळीमध्ये जे प्रकार असतात, कोकण बहाडोली, त्याचबरोबर थाई जांभळ, ह्या दोन व्हरायट्या काळ्या कलरमध्ये जांभळ येतात. आणि सफेद जांभळ म्हटलं तर त्याला पांढरी जांभळ, व्हाईट जांभळ म्हणतो आपण. तरी व्हाईट जांभळ म्हटलं तर खाण्यासाठी पण चांगले आहे, चवीला गोड आहे. आणि सफेद जांभळ म्हटलं तर ही मेडिसिन प्लांट आहे. मेडिसिन प्लांट म्हणजे आता ही जी बाजारात जी किंमत आहे फळाची ती सहाशे रुपये किलो आहे. ज्यावेळी शेतकरी बंधू नवीन एखादी व्हरायटी बाजारात येते त्यावेळी तिच्या फळाची जी मार्केटमध्ये किंमत राहते ही नवीन वस्तूला जास्त किंमत राहते. आता महाराष्ट्रातली आपली सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे पस्तीस एकरात नर्सरी आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आता जे आपण ह्या जांभळामध्ये जर बघितलं तर सफेद जांभळ म्हटलं तर हे कलमाचं रोप आहे. बघू शकतो आपण कलमाचं रोप, कलम कसं एक जीव झालेला आहे. तर हे कलमी रोप जे आहे हे व्हरायटी जर म्हटलं तर दोन वर्षाची रोपं आहेत. लावल्यापासून एक वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. येणाऱ्या सीझनमध्येच हे जर आपल्याला उत्पादन चांगलं धरू शकतो आहे, कारण पिशवीतून जमिनीमध्ये रोपं लागल्यानंतर फास्ट वाढ होत असते आणि एक वर्षातच आपल्याला चांगलं उत्पादन. आता सुरुवातीला जर म्हटलं तर जांभळाचं उत्पादन आपल्याला बाटा काढा होतो, बाटा बाटा काढाय, बाटा म्हणजे तो कलमाच्या खाली आलेला त्याला बाटा म्हणतात. तर सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं अशी बाजूला काढली जातात. आता मेन जर म्हटलं तर हे जर लागवड अंतर जे आहे हे शेतकऱ्यांच्या पद्धतीने मध्ये पद्धतीनं म्हणजे बारा बाय आठ, त्याचबरोबर दहा बाय दहा, बारा बाय बारा अशा पद्धतीने जर लागवड केली तर ही झाडं डॉर्फमध्ये वाढतात. कमी उंचीची झाडं वाढत असल्यामुळे आपल्याला उत्पादन हे चांगल्या प्रकारे घेता येते आणि एकरामध्ये आपण साडेचारशे आणि जास्तीत जास्त जर म्हटलं तर आपण तीनशे एक रोपं लावू शकतो. पंधरा बाय पंधरावरती लावली तर तीनशे रोपापर्यंत आपल्याला बसवता येतं. पंधरा बाय आठवरती लावली तर ह्या पद्धतीने जर लागवड केली आपण तर एक एकरामध्ये जे उत्पादन आहे ते पहिल्याच वर्षी आपल्याला झाडाला कमीत कमी आठ ते दहा किलो जांभळ निघते. डॉर्फ व्हरायटी असल्यामुळे जमिनीपासून आता बघू शकतो आपण प्रत्येक झाडालाही जे आता मोहर आलेला आहे आणि एक एक झाडाला फळे सेटिंग झालेले आहेत अशा प्रकारे. तर ही जी रोपं आहेत ह्यातनं आपल्याला पुढच्या वर्षी जे उत्पादन निघतं सरासरी आपल्याला आठ ते दहा किलोपर्यंत उत्पादन निघणार, कारण झाड जेवढं वाढेल तेवढं त्या पद्धत बघू शकतो. आता आमचे रोहित कळंत्रे जे साहेब आहेत तिने फळाचे जे हे बघितले, हे व्हाईट जांभळ हे जर म्हटलं तर पांढऱ्या कलरमध्ये राहतं आणि कोकण बहाडोली जर म्हटलं तर ब्लॅक कलरमध्ये, थाई जांभळ म्हटलं तरी ते ब्लॅक कलरमध्ये येतं. आजकाल बऱ्याच औषधी कंपन्या आहेत,
पिकलंय, कच्चा आहे ना, पांढऱ्या कलरचे येते.
औषधी कंपन्या आहेत मेडिसिनसाठी. कोकण बहाडोली जांभळ असू दे, व्हाईट जांभळ असू दे, हे आपल्याला बाजारामध्ये चांगल्या दरांना आता शेतकरी बंधूंना चांगले फळबागेला चांगले दिवस आलेले आहेत. तर अशा प्रकारचं आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे सांगोल्यासाठी लोडिंग चाललं आहे. तर आपल्याला एक एकरामधून जर आपण बारा बाय आठवरती लागवड केली तर साधारण आपण तीनशे रोपं जे लावू शकतो. तर तीनशे रोपापासून आपल्याला पहिल्याच वर्षी आपल्याला सरासरी आठ ते दहा किलोपर्यंत उत्पादन घेता येतं. कारण हे झाड डॉर्फमध्ये असल्यामुळे बघू शकतोय मधमाशा पण कशा प्रत्येक ह्याच्यावरून पॉलिनेशन चालू आहे. तर हे दोन वर्षाचं जे रोप आहे, मी एक साधारण कलमं बांधून जी रोपं इथं ठेवल्यानंतर ह्या झाडाचं मी पिशवीमध्येच पाणी एक महिना बंद केलं होतं, त्यामुळे पानगळ होऊन परत जे झाडाला सेटिंग झालेलं आहे ते अशा प्रकारे झालेलं आहे. म्हणजे शेतकरी बंधूंना आम्ही जे ताण देण्यासाठी सांगतोय, अहो ते कलमाचं कशाला मोडायला आहे तुम्ही, ते कलमाचं आहे, असं का करताय? बा बाट म्हणजे खा ते खालचं कलमाच्या खाली असेल तर मोडा. तर अशा प्रकारे तर आम्ही एक महिना पाणी बंद केल्यानंतर ते घ्या रोप,
किती आली तो?
ज्यावेळी त्याला पूर्ण पाणी बंद केल्यानंतर पानगळ झाले आणि ज्यावेळी त्याला एक महिन्यानंतर पाणी चालू केलं त्यावेळी झाडांना सगळ्या मोहर आलेला आहे अशा प्रकारचा. तर शेतकरी बंधूंना आम्ही जे बागा तानावरती सोडा म्हणतोय त्याचं हेच कारण आहे की बाग तानावरती सोडल्यानंतर आपल्याला झाडाला कुठल्याही आंबा असू दे, लिंबू असू दे, त्याचबरोबर जांभळ, सर्व झाडांना ताण देणं हे गरजेचं आहे. ताण दिल्यामुळे ताण म्हणजे पाणी बंद करायचं आहे मराठीमध्ये. पाणी बंद केल्यामुळे झाडाची पानगळ होत्या, पानं साथ सोडतात पाणी नसल्यामुळे, आणि नवीन जे फ्लॉवरिंग स्टेज येते त्यावेळी आपल्याला सीताफळ असू दे, सर्व झाडांना फुलकळी निघायला फ्ल फुलं यायला चालू होतात. तर प्रत्येक फळबागेला ताण देणे हे गरजेचं आहे. आता आपण जे बघतोय हे जे सफेद जांभळ आहे, एक महिना पाणी बंद केल्यानंतर पानगळ होऊन आता नवीन जे फुटवा आला त्याला पूर्ण जांभळचं सेटिंग झालेले आहे. तर ही जांभळ जी आहे ते आपण एकरामध्ये तीनशे रोपं लावलीत आणि सुरुवातीलाच आपण जरी सरासरी आठ ते दहा किलो झाडाचं उत्पादन शेतकऱ्याच्या भाषेत पाच किलो जर पकडलं तरी आपल्याला साधारण एक दीड टन उत्पादन होतं आहे. आणि दीड टनाचा बेस जर बघितला तर आपल्याला सरासरी सहाशे रुपये किलो. शेतकरी बंधू, आता इतकी मी रोपं दिलेली आहेत, तीनशे रुपये जरी किलो पकडलं तरी आपल्याला साधारण तीन साडेतीन चार लाख रुपये उत्पादन शेतकऱ्याच्या भाषेमध्ये मिळतं. तर आता नवीन व्हरायटी असतात, हिची जर आपण लागवड करत गेलो तर आपल्याला उत्पादनाचे एक चांगलं साधन आहे. रोपं दिल्यानंतर आपल्याला महाराष्ट्रातली ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. त्याचबरोबर लागवडीपासून मार्गदर्शन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात. आज आपल्या या चॅनलला सहा हजार व्हिडिओ आहेत, लागवडीपासून सर्व नियोजन. आता ज्यावेळी दुसऱ्या वर्षी आपण एका झाडाला सरासरी अठरा ते वीस किलो माल धरू शकतो. लागवडीपासून दोन वर्षानंतर सरासरी एका झाडाला आपल्याला अठरा ते वीस किलो माल धरता येतो. असं प्रत्येक वर्षी झाडाचं जशा ब्रांचेस वाढतील तसं उत्पादन वाढत जातं आणि आपल्याला एक उत्पादनाचं एक चांगलं पीक आहे. आज जांभळीपासून बरेच मेडिसिन असू देत, त्याचबरोबर बाय प्रोडक्ट बनत असल्यामुळे आपल्याला या जांभळीपासून चांगलं उत्पादन, आपल्याकडे जी रोपं मिळतात ती पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे बघू शकतो आपण, आणि सिलेक्टेड रोपं, खराब रोपं अशी बाजूला काढली जातात. बघा मॅडम, हा बाटा आहे बघा, हा भरायचा नाही, हा इकडे जाऊ दे, नंतरच्या याला रिबॅगिंगला येईल हो. तर जर शेतकरी बंधू, हे असं आपलं जे लोडिंग असतं हे पूर्णपणे लागवडीपासून सर्व मार्गदर्शन असल्यामुळे बघू शकतोय आपण. या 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 मॅडम, हाय बापू यांना, हे आमचे ह्या गाडीचे मालक. तर शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. त्याचबरोबर पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आता जे लोडिंग चालू आहे हे सफेद जांभळीचं जे आपण थप्पी लावली जाते ती बघायची आहे. मॅडम, पिशव्या धरायच्या, रोपाचं नरडं धरायचं नाही, पिशव्या धरा. सोपं काम अवघड करताय तुम्ही.
बघू शकतोय आमच्या नर्सरीच्या माता भगिनी कसे प्रकारे लोडिंग करत असतात. काय मम्मी शांत आहेस?
काय नाही शांत. तुम्ही बोलताना मध्ये बोलू मी.
बघू शकतोय आमची शेळके मामी थप्पी कशी लावते, कामाची बाई आहे, नियोजन कसं असतं तिचं. आमच्या नर्सरीमध्ये लेडीज जरी असल्या तरी अशा प्रकारची थप्पी लावून व्यवस्थित रोपं न हे करता, खराब न करता शेतकरी बंधूंना देत असतात. कारण ही शेतकऱ्यांच्या जीवावरती नर्सरी आज डेव्हलप झालेली आहे. तेराशे स्क्वेअर फीटमध्ये नर्सरी होती, आज महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी झाली आहे. आपल्याकडे असे सर्व प्रकारचे फळझाडं, आता हे व्हरायटी आंबा आहे बघू शकतो आपण. आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं दिल्यानंतर अनुदानाला बिल मिळतं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता आपण जांभळीच्या लागवडीची माहिती घेतोय. जांभळीची लागवड करताना आपण खड्डा साधारण दीड बाय दीडचा खड्डा घ्यायचा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकायचं, मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे आणि एक महिन्यानं झाडाचा शेंडा कट करायचा आहे फक्त. त्यानंतर त्याला सगळ्या ब्रँचेस येतात आणि आपल्याला रोपाला फुटवा धरायला मदत होते. एक महिन्यानंतर आपण ज्यावेळी शेंडा कट करतो त्यावेळी रिंग पद्धतीनं झाडाला साधारण एक शंभर ग्रॅम डी ए पी एक फुटाचं गोल सर्कल करून रिंग पद्धतीने द्यायचं आहे. त्याचबरोबर मातीची भर लावायची आणि प्रत्येक दोन महिन्याला आपण डी ए पी आणि युरिया ही रिंग पद्धतीने द्यायचं आहे. फवारणी करताना त्याला अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी करायची आपण, त्यामुळे किडीचं संक्रमण होत नाही. फवारणीमध्ये आपण कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर युरिया एक पन्नास ग्रॅम घेतला तर झाडाला फुटवा घ्यायला मदत होते. सुरुवातीला एक वर्षभर जर फवारणीवरती लक्ष दिलं तर झाडाची ग्रोथ चांगली मिळणार. आणि खते जे आहेत ते आपण दोन अडीच महिन्यातून एकदा द्यायचे आहेत. आणि शेंडे कटिंग जर म्हटलं तर तीन महिन्यातून एकदा शेंडा कटिंग करायचा आहे. आपल्याकडे जी रोपं मिळतात, जांभळ असू दे, आवळा असू दे, त्याचबरोबर लिंबू, अशी सर्व प्रकारची जी कमी पाण्यामध्ये येणारी झाडं आहेत, जांभळ. आता हे सफेद जांभळीचं जे लोडिंग चाललेलं आहे ते वाकी शिवण्यासाठी एक एकरची जाधव साहेबांनी रोपं घेतल्यात. त्यांचं लागवड अंतर आहे बारा बाय आठ आणि रोपांची संख्या बसवली तिने तीनशे दहा रोपं. तर अशा प्रकारे शेतकरी बंधू हे आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा ला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं, बघू शकतोय आपण. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करा. आज ह्या आपल्याला चॅनलवरती सहा हजार व्हिडिओ आहेत आणि बघण्यासारखी सर्व स्टेजमध्ये सर्व झाडांचं आपल्याला लाईव्ह पाहता येते. अधिक माहिती माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.